म्हणजे ते एक आवरण जास्त असेल.
कलरमुळं ना.
थांब जर दोन मिनिटं थांब. तर आता सकाळचे किती वाजले? सहा वाजून गेलेत आणि आमच्या घरात घोरणं वगैरे चालू आहे. आमची मेकअप चालू आहे, कारण की मेकअप आर्टिस्ट एकच आहे आणि तो पण विदाऊट पेड आहे.
ओ गॉड, हसू नका, टाइम वेस्ट होतोय.
एवढे काम
आणि मी इथं लेन्स लावून बसले, जे की इतकं इतकं भयानक आहे मला.
घे ना असं दाख.
हे बघा, इतकं भयानक त्रास होतोय मला. पप्पा माझे बडबड कमी कराय. सगळे इथं झोपलेत बघा, जीजू इथं खाली झोपले. हा आमचा सीन असतो नेहमीचा मेकअपचा. आणि इव्हन सकाळी सकाळी माझे हजबंड मला म्हटलेले की काय गरज आहे म्हणे तुला एवढं मेकअप करायचा, सकाळी पाच वाजता उठती म्हणे.
आणि तुझं चिनू बाबू.
आणि आम्ही झोपले एक वाजता. माझी मुलगी ते ठेवलं आणि म्हणे पाच वाजता एवढं तुमचं काय चाललं आहे मेकअप करायचं. पहिले मम्मीला बसवले, कारण की मम्मी लवकर तयार होऊन पुढे जाणार आहे. होप सो होईल लवकर टाईमात. मला वाटतं तुझ्या व्लॉगमध्ये मीच बोलते.
तर इथं रांगोळी काढलेली आहे आणि इथं आहे लाडो. लाडो झोपले आमचे लाडो. आणि लय भारीतला ड्रेस घातलाय. क्लिपा तर बघा, हातात तर बघा. आ. झोपली ग. अगो बाई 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 बाई, लाडो ग लाडो, सोन्यात नटली लाडो. <laughs> ड्रेस तर बघा हिच आमच्या लाडोचा. हा पर पुण्यातनं पर वर्क करून घेतला. एवढं एवढंस बिटूर नाही. हा मंडप तर बघा कसलं सजलाय लाडोसाठी. <laughs> लय लाडो आमची लाडाची आहे ना लाडो. लाडो काय बोला ना स्वामी. आ
घेतला.
सुस्वागतम. हे दोघ जण आणि आमची पोरगी. अगं एवढं सामान, चला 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 चला, एवढं गळ्यातलं घातलं पार सोन्यात पार माखून टाकलंय बायकोला.
हे चल मग, मी जर चार वेळा फोन आला मी उचलला नाही बरं, शिवाय तुला मिळेल.
सो उशीर ॲज युजल उशीर झालेला आहे आणि आम्ही आता गाडीत चाललोय, कारण की कार्यक्रम जो आहे ना बारशाचा एका ठिकाणी आहे. सो चला गाडीमध्ये बसूया आपण. आणि आम्ही सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून उठलेलो आहे आणि सगळं चालू आहे. आणि आता बारा वाजलेले आहे. ॲक्च्युली अकराचं टायमिंग दिलेलं होतं. मला वाटतं पाहुणे तर आलेलीच असणार आहे. मम्मी पप्पा पुढे गेलेले, गणू पण पुढे गेलेले. गणू त्याच्या माझ्या मम्मीसोबतच गेलेला आहे. आणि यार फार टोचते सगळं.
मला पण टोच आले.
काय टोचतंय?
मला टोचते.
सो चला आता. सो माझा मेकअप कसा झालाय कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि सॉंग्स.
हा, चल ना.
ओके, सो चला तर लाडोचं इथं फंक्शन आहे. सगळे पाहुणे आले, माझी मावशी पण आली आहे. मी मावशींच्या मिस्टरांना दादा म्हणते, दादा माझा भाऊ. हो, लय गरमी हो राहिली. पुण्यातनं आलेत ते आणि सगळे पाहुणे लांबून लांबून आलेले आहेत. लाडो, सगळ्यांनी सेम सेम ड्रेस घातले.
इथेच थांबा ताई, इथे थांबा, दरवाजा थांबा. इकडे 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 ताई, इकडे इकडे पुढे जाऊया, पुढे या.
स्वामिनीच्या बाहुलीचं, इंद्रजीतच्या सानुलीचं, आजोबांच्या छकुलीचं, आजीच्या नानोलीचं.
अच्छा हा.
स्वामिनीच्या बाहुलीचं, इंद्रजीतच्या सानुलीचं, आजोबांच्या छकुलीचं, आजीच्या नानोलीचं, मावशीच्या मनीमाऊचं आणि आत्याच्या चिवताईचं बारसं आहे बारसं आणि निमित्त आहे नामकरण सोहळ्याचं. तर चला आपण बाळाला नाव देण्यासाठी या ठिकाणी सज्ज होऊयात.
पाकळी सारुनी वाहते निर्झरी प्रेम संजीवनी. ये ना सोचो इस.
Medical, agriculture, nursing, veterinary, English medium आणि जनशिक्षण संस्थांचे दोन उपक्रम असे वेगवेगळ्या शाखा सुरू आहेत आणि या संस्थेमध्ये ते स्थापनेपासून कार्यरत आहेत. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर राधेश्यामजी गुंजाळ, सचिव सन्माननीय राहुलजी गुंजाळ आणि सर्व विश्वस्तांचे अत्यंत विश्वासू मर्जीतले असे हे सन्माननीय दिलीपराव कुमठेकर. जेवढी आस्था आपल्या कुटुंबाबद्दल त्याहीपेक्षा जास्त आस्था संस्थेबद्दल असणारं हे व्यक्तिमत्व आणि या कुटुंबाला, या दिलीपरावांना तेवढीच तोलामोलाची साथ देणाऱ्या आमच्या सीमा वहिनी.
गृहिणी म्हणून कार्यरत असताना पर्यटन विश्वामध्ये आपलं नाव एवढ्या उंचीला नेणारं चौधरी यात्रा कंपनी. या यात्रा कंपनीच्या माध्यमातून पर्यटक आणि भाविकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं यात्रांचं आयोजन करण्यामध्ये सीमाताईंचा हातखंडा आहे आणि आजपर्यंत हजारो लोकांना त्यांनी धार्मिक आणि प्रेक्षणीय स्थळांच्या भेटी घडवलेल्या आहेत. असा हा संगमनेरचा कुमठेकर परिवार. आता जाऊयात साताऱ्याला. म्हसवड. म्हसवड येथील मला लग्नाच्या वेळेस भेट झाली होती थोडा वेळ, परंतु असं व्यक्तिमत्व चिरतरुण, आपण चित्रपट सृष्टीमध्ये एक अभिनेता आपण सर्वजण जाणून आहात, सदाबहार. एकोणावीसशे त्र्याहत्तर साली यांनी सामाजिक जीवनामध्ये प्रवेश केला. सामाजिक जीवनामध्ये प्रवेश करत असताना म्हसवड नगरपालिके परिषदेचे ते सर्वप्रथम नगरसेवक झाले आणि नगरसेवक पदाचं कार्य त्यांचं पाहून त्यावेळचे त्यांचे नेते मंडळी यांनी पुढे त्यांच्यावर नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आणि पाहता पाहता नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ त्यांचा इतका उत्कृष्ट झाला की त्यांचं नाव आजही तेवढ्याच सन्मानाने एक क्रियाशील, कार्यक्षम आणि जनतेचा जनताप्रिय असा नगराध्यक्ष म्हणून आजही आदराने घेतलं जातं. असे हे दत्तात्रयजी भागवत म्हणजेच आजच्या बाळाचे पंजोबा, आणि ते देवांग समाजाचे अध्यक्ष म्हणूनही काम पाहतात. आज तागायत वय बरंच झालेलं आहे, नेमकं वयाचा आकडा मला सांगता येणार नाही, पण त्यांच्याकडे बघून वय वाटत नाही की त्यांचं वय झालंय. ऐंशी एटी प्लस म्हणजे आपल्याला सर्वांना मी या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त करतो काका की आम्हा सर्वांना तुमचा शतक महोत्सव पाहण्याची इच्छा आहे आणि या बाळाच्या साक्षीने आपण तो सर्वजण सा-, साजरा करणार आहोत. आणि त्यानंतर परिसरामध्ये हे एकमेकाच्या विवाहबंधनात अडकले. तारीख होती एकोणतीस मार्च दोन हजार बावीस. आणि त्यानंतर एक देवाचं नाव आहे, देवास देवाचं नाव अमरेंद्र आहे आणि अमरेंद्राचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग सांगितलं जातं A M R E N D R A. A म्हणजेच मराठीत एचा अर्थ आहे तुम्ही ध्येयाभिमुख. दुसरं ई फॉर तुम्हाला स्वतंत्र जीवन म्हणजे तुम्हाला कुठेही बंधनात राहायला आवडत नाही. त्यानंतर एन फॉर तुम्ही खूप सर्जनशील.
ए इकडे उभं राहा की तुम्ही दोघे. आहा. अ, अ. मी आहे लाडू बोल ना ना नको चल बर चल. हे बघ, हे बघ मोबाईल, हे बघ, हे बघ मोबाईल, हे बघ. बर बर ना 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 चल चल.
हो, कुठे गेलं तुझ्या अंगावरचं? किती चिडू नको की, किती चिडतीये, किती चिडतीये आज माऊवर, किती चिडली तू? एवढं चिलायचे नाही, प्रेमाने करायचे. बॉय बॉय बास की. कर बरं. तू खान इकडे कर बघ. बाय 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 करा बाय. ओ आंटी काय म्हणतेय? काय रे पप्पा, ह्याच्यात जीव राहिले आता. गणू
भात घेते आणि संपवते आता.
त्याला मोबाईल आहे ना.
भात घेते म्हटलं.
काय पाहिजेत ना?
भात घेते, थोडस भात पाहिजे नाही का?
काय तर.
चांगली बघते फोटो कडे छान.